पुण्यामध्ये बरेच कार्यक्रम आहेत, परंतु एक आता कराडला लग्न असल्यामुळं त्यांना विचारून मी या इकडं निघालो. एकनाथराव शिंदे त्यांच्याबरोबर आहेत. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब सकाळच्या कार्यक्रमाला होते, पण नंतर आज सभागृहाचा ह्या आठवड्यातला शेवटचा दिवस असल्यामुळं तेही एक कार्यक्रम उरकून शहासाहेबांची परवानगी घेऊन तिकडे गेले. लग्न सोहळ्याला चाललेलं आहे. लग्न सोहळा झाला की लगेच परत येणार आणि माझ्या पुढच्या पुण्याच्या दौऱ्यावर मी निघून जाणार आहे.
दादा, अमित शहाच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय Maharashtra नंतर जय गुजरातचा एक नारा दिला, त्याच्यावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता यायला लागल्या.
आम्ही कुठल्या कार्यक्रम तसं नाही हो, पुण्यातल्या पहिल्या कार्यक्रमाला फक्त अमितभाई शहा साहेबांचं आणि म्हणजे तिथं देवेंद्रजी बोलले, पण आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री तिथं बोललो नाही.
पुण्यात कार्यक्रम
आणि नंतरचा एक कार्यक्रम होता, अजून दोन कार्यक्रम होते.
सिंधी समाजाचा
सिंधी समाज होता
त्या कार्यक्रमात जय गुजरात शब्द मिळाले.
नाही, मला माहिती नाही तो काय. मी नंतर निघूनच आलो ना. मी माझा सेकंड कार्यक्रम मी केला आणि नंतर दोन कार्यक्रम मी त्या कार्यक्रमाला नव्हतो, मला काहीच माहिती नाही आता त्यांनी काय म्हटलं आणि काय नाही. मी असेपर्यंत तरी तसं काही तिथं झालं होतं असं काही मला आठवत नाही.
मुंबईतले एक उद्योजक सुशील केडिया यांनी राज ठाकरेंनी एक आव्हान केले की मी मराठी बोलणार नाही, तुला काय करायचं ते कर जा, अशा पद्धतीचं एक ट्विट केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे थोडे मनसे आक्रमक झाले. कसं बघता?
मी आपल्याला सांगू का, आपला देश हा अनेक जातीमध्ये, अनेक धर्मामध्ये, अनेक पंथामध्ये विखुरला गेलेला देश आहे. अनेक महत्त्वाच्या भाषा आपल्या देशामध्ये बोलल्या जातात. तुम्हाला तर माहिती आहे, 14 महत्त्वाच्या भाषा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो आणि प्रत्येक राज्यातले मातृभाषा कोणती ना कोणती आहे. आपल्या राज्यातली मातृभाषा ही मराठी आहे. मराठी मातृभाषा आहे. इतके दिवस आपण अनेक जण महाराष्ट्रीयन लोक प्रयत्न करत होतो की हिला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. इतर भाषांना मिळाला, परंतु आपल्या मराठीला मिळायला थोडासा वेळ लागला. पण शेवटी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी यामध्ये लक्ष घातलं आणि त्यांनी आपल्याला गेल्या वर्षामध्ये मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिला. आणि आम्ही तर सातत्याने सरकारमध्ये काम करत असलो किंवा जेव्हा नसलो तरी देखील आपल्या Maharashtra मध्ये जो कोणी शिक्षण घेतो त्याला मराठी ही मातृभाषा लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे. अशा पद्धतीनं सातत्याने आपण सांगत आलो. आपण मराठी आता कंपल्सरी पण केलेली आहे. आपण इंग्रजी माध्यमात शिका किंवा इतर कुठल्याही माध्यमात तुम्ही शिका. आपण आता तुम्ही तर KOLHAPUR बॉर्डरला आपण आहोत आणि KOLHAPURच्या जवळच सीमा भाग जो आहे, जो आजही त्यांना Maharashtra मध्ये यायचं आहे, परंतु तिथं मराठी शाळा आज पण चालतात, परंतु मोठ्या प्रमाणावर कर्नाटक सरकारने तिथं कानडी कंपल्सरी केलं आणि मराठी हे जवळपास तिथं बंद केलं, त्यांच्या राज्याचा प्रश्न येतो म्हणून. परंतु आपण मात्र आपल्या परीनं तिथं असणाऱ्या मराठी शाळांना कशी मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न नेहमीच आपण ठेवलेला आहे. अनेकांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं, मग त्याच्यामध्ये स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, राजेश पाटील माजी आमदार असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, खूप जणांची नावं घेता येतील. अनेकांनी तशा पद्धतीनं स्वर्गीय ND Patil साहेब आज हयात नाहीत, परंतु त्यांनी पण त्याच्याबद्दलचे दिलेले लढे किंवा सीमा भाग निपाणी, कारवार, बेळगाव सहित सगळा भाग आपल्या Maharashtra मध्ये आला पाहिजे ह्याच्याकरता 2-3 पिढ्या त्या बाबतीमध्ये प्रयत्न करतायत. परंतु आता सुप्रीम कोर्टात केस चालू आहे आणि आपण चांगल्यातले चांगले वकील देण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही जो प्रश्न इथं उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपलं Maharashtra मध्ये मुंबई हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे, त्याच्यामध्ये अनेक जण देशाच्या कानाकोपऱ्यातनं येतात, राहतात. कुणाच्या अंगामध्ये कला असते, कुणाच्या अंगामध्ये काही इतर नैपुण्य असतं, कोण क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमवतं, कोण अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत असताना अनेकांची जर आपण माहिती घेतली तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. वास्तविक हा मुद्दा आपल्या सगळ्या Maharashtra तल्या जनतेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांना म्हणत असतो की तुम्हाला Maharashtra मध्ये राहायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना शाळेमध्ये शिकवताना मराठी शिकवलं पाहिजे. ही आपली म्हणूनच मराठी मातृभाषा ही आपण कंपल्सरी तो सब्जेक्ट केलेला आहे सगळ्या वेगवेगळ्या मीडियममध्ये शिकत असणाऱ्या मुला मुलींच्या करता. आता ह्यांनी कशामुळे हे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, काय केलंय, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय? कारण मी आत्ता पुण्यावरून आलो. पत्रकार मित्रांनो, काल परवा 2-3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दल मी त्या दिवशी मुंबईत होतो, आम्ही सगळेच मुंबईत होतो अधिवेशन चालू असल्यामुळं. परंतु आज मी ब्रीफिंग घेतलं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याकडनं, तर त्याच्यातनं वेगळंच काही बाहेर येतं, म्हणजे कुठला जो विनयभंगाचा प्रकार झालाय त्याच्याबद्दल,
डिलिव्हरी.
हा डिलिव्हरीच्या संदर्भात कोंढव्याची केस. परंतु अजून आज आता रात्री पण ह्यांचा टेक ऑफ झाल्यानंतर पण आता बंदोबस्त काही आहे, परंतु काही वरिष्ठ अधिकारी त्याच्यामध्ये खोलात जाणार आहेत. मी आजचा लग्नाचा कार्यक्रम झाला की लगेचच मी परत पुण्याला जातोय, उद्या सकाळी मला त्याच्याबद्दलची माहिती मिळेल. पण कुठलीही घटना घडली तर पत्रकार मित्रांनो, आता मलाही माहिती नाही ते काय एकनाथराव शिंदे साहेब बोलले ते, किंवा आता कोण केडिया का काय करायचं तुम्ही त्या ठिकाणी त्याने काय ट्विट केलं, ट्विट केलेलं तर सगळं जगजाहीरच असेल. आता त्याला जर उद्याच्याला भाषाच बोलता येत नसेल मराठी, तर तो म्हणणारच ना की बाबा मला मला मराठी काही बोलता येत नाही, तोडकं मोडकं मराठी बोलायचं, हिंदी बोलत असणारं तोडकं मोडकं मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण मराठी एक मिनिट थांबा, एक मिनिट.
या अशा वक्तव्यांमुळे कुठेतरी जे वातावरण.
तुम्ही पत्रकार मित्रांनो, कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं त्यालाही काही मर्यादा आहे. तो संविधान, कायदा, नियम बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय, त्या पद्धतीनं तो आपला भारतीय नागरिक आहे. भारतीय नागरिकाला कुठल्याही भागामध्ये 370वी कलम रद्द केलं, कुठल्याही भागामध्ये जाऊन तुम्हाला तिथं राहता येतं, बोलता येतं, तिथं व्यवसाय करता येतो, जमीन खरेदी करता येते, तो भारतीय असला पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीने असं दिलं तर त्याला एवढं रंगून काय सांगायचं कारण आहे त्याच्याबद्दल? अजून मी जसं मगाशी म्हणालो की कोंढव्याच्या केसमध्ये लगेच प्रत्येकजण स्टेटमेंट करतं, असं झालं तसं झालं, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला, अमुक झालं. अरे बाबा, त्याच्या खोलात जाणार, नक्की काय झालं त्याच्या खोलात जाऊन आपण बघू. शेवटी तुमच्या माझ्या देशात, तुमच्या माझ्या Maharashtra त प्रत्येक महिलेला सुरक्षितता वाटली पाहिजे, संरक्षण मिळालं पाहिजे, तिला पोलिसांचा पण एक कायदा सुव्यवस्थेवर वकूब असला पाहिजे, ते व्यवस्थितपणे एक आदरयुक्त दबदबा पोलिसांचा त्या ठिकाणी असला पाहिजे. परंतु कधी कधी बातमी कळल्या कळल्या तुम्ही विचारता त्याच्या मागची, आता मी तरी राज्याचा उपमुख्यमंत्री, मी त्याच्यात थोडे अधिकच आता गाडीत बसल्यानंतर माहिती घेतो बाबा नक्की काय झालंय, कसं झालंय. परंतु असे अनेक लोक मुंबईमध्ये आहेत, आमच्या पण बघण्यात आहे की ते मुंबईमध्ये राहतात, परंतु दुर्दैवाने आजपर्यंत ते समजून मराठी भाषा घेऊ शकलेत, परंतु त्यांना बोलता येत नाही. आता त्यांनी ते खरं सांगण्याचा प्रयत्न केला असेल, त्याचा एवढा गवगवा करायचं काय कारण आहे? कितीतरी लोक वेगवेगळ्या क्षेत्रामधली त्यांची तात्पुरती, आता सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिसर असतात आणि त्यांची ट्रान्सफर समजा एखाद्याची तामिळनाडूतनं मुंबईला झाली तर लगेच तुम्ही म्हणणार तुला आत्ताच्या आता मराठी आलं पाहिजे. अरे पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण जरा समजून घ्या, शेवटी आपण सगळेजण भारतीय आहोत ही एक भावना मनामध्ये ठेवा आणि त्या त्या राज्यातली भाषा त्या जो त्या त्या राज्यामध्ये राहत असेल, व्यवसाय करत असेल, त्यांनी शिकण्याचा प्रयत्न करावा. इथपर्यंतची अपेक्षा आपण व्यक्त करा.
दादा, शक्तीपीठ महामार्गावरनं विठ्ठलाला आज साकडं घालण्यात
का शक्तिपीठ महामार्गाच्या बद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत. निश्चितपणे शेतकरी वर्गाचा काहींचा विरोध आहे, ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करून काय मार्ग काढायचा का पुढचा रूट बदलायचा असे पण साधारण चर्चा चाललेली आहे. तिकडून निघताना तिकडून जास्त कुणाचा विरोध दिसत नाही, परंतु जसा जसा तो आपल्याकडे येतो सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये किंवा नंतर तो खाली जाणार आहे, त्यावेळेस मात्र कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमध्ये आपला जो लहान शेतकरी आहे, ज्याची पूर्णपणे उपजीविका त्या शेतीवरच अवलंबून आहे, त्या लोकांचा मात्र विरोध आहे. पण ह्याच एअरपोर्टला मुख्यमंत्री ज्यावेळेस आले होते तेव्हा असाही वर्ग काही भेटलेला आहे की आमचा पाठिंबा आहे. आता कुठली नवीन गोष्ट, विमानतळ असू द्या, नवीन सिटी आपण डेव्हलप करतो तेव्हा असू द्या, धरण करतो तेव्हा असू द्या, रस्ते करतो तेव्हा असू द्या, काही जणांचा सपोर्ट असतो, काही जणांचा विरोध असतो. त्यामध्ये आतापर्यंत तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, समृद्धी महामार्ग करताना पण प्रचंड मोठ्या प्रमाणावर विरोध होता, परंतु तो काही इतका बागायतातनं गेलेला नव्हता. आता मात्र आपल्या भागातनं तो बागायतातनं जातोय. मुळात आपल्या KOLHAPUR जिल्ह्यात, आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामुळे तो पिढ्यानपिढ्या त्याची काळ्याईची सेवा करतोय, कसतोय, पिकवतोय, मुलाबाळांचा सांभाळ करतोय, त्याचं ते उपजीविकेचं साधन आहे. आणि त्याच्यामुळं त्या ज्यांचा विरोध आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढची पावलं सरकार कुणाचंही असलं तरी टाकता येत नाही, त्याच्यातनं चर्चेतनं मार्ग काढावा.
ठाकरे आणि पवार, दादा, ठाकरे आणि पवार.